सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण अनुसूचित क्षेत्रातील म्हणजेच पेसा संवर्गातील सरळ सेवे पदे मानधन तत्वावर जे भरले जातात त्याबाबतची एक अपडेट आलेली आहे. ती नक्की काय आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यांचा दिनांक 5 सप्टेंबर 2025 रोजीचा हा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयाचा विषय आहे अनुसूचित क्षेत्रातील म्हणजेच पेसा अंतर्गत 17 संवर्गातील सरळ सेवेची पदे मानधन तत्वावर भरण्याबाबत. आता नक्की हा GR किंवा हा जो शासन निर्णय आहे तो नक्की काय आहे ते आपण समजून घेऊया. या ठिकाणी संदर्भ दिलेला आहे, तर प्रस्तावनेमध्ये काय सांगितले आहे ते आपण पाहूया. पहा, संदर्भाधीन शासन निर्णयान्वये अनुसूचित क्षेत्रातील म्हणजेच पेसा 17 संवर्गातील रिक्त असलेली 6931 पदे मानधन तत्वावर भरण्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल असलेल्या विशेष अनुज्ञा याचिका क्रमांक दिलेला आहे या ठिकाणी च्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहून घेण्यात आला आहे. आपणा सर्वांना माहित आहे, मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये जे याचिका दाखल आहे त्या दाखल याचिकेनुसार पेसा क्षेत्रातील 6931 पदे मानधन तत्वावर भरण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि सदर मानधन तत्वावरील नियुक्ती किती कालावधीपर्यंत कायम राहील हे निश्चित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर पेसा अंतर्गत ही जी काही मानधन तत्वावर पदे भरलेली आहेत ते नक्की किती कालावधीसाठी भरण्यात आलेले आहे याबाबत संभ्रम होता. आजच्या शासन निर्णयामुळे तो संभ्रम आता दूर झालेला आपल्याला दिसून येतो. तर आता आपण शासन निर्णय काय ते पाहून घेऊया. सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक 5/10/2024 अन्वये अनुसूचित क्षेत्रातील म्हणजेच पेसा 17 संवर्गातील दिलेल्या नियुक्त्या 11 महिन्याच्या कालावधीकरता देण्यात याव्यात. तोपर्यंत मान्य सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित याचिका संदर्भात निर्णय न आल्यास सदर नियुक्ती एक दिवस तांत्रिक खंड देऊन पुढील 11 महिन्याच्या कालावधीसाठी सुरू ठेवण्यात याव्यात. म्हणजेच या शासन निर्णयाने आपल्याला असं समजतं की अनुसूचित क्षेत्रातील अर्थात पेसा 17 संवर्गाअंतर्गत ज्या काही नियुक्त्या केलेल्या आहेत विविध विभागासाठी त्यांचा कालावधी हा 11 महिन्याचा असणार आहे आणि 11 महिन्याचा कालावधी पूर्ण केला आणि त्या दरम्यान जर सर्वोच्च न्यायालयाचा प्रलंबित याचिकेचा निर्णय न आल्यास एक दिवसाचा खंड दिला जाणार आहे तांत्रिक आणि त्यानंतर पुढील 11 महिन्यासाठी पुन्हा नियुक्ती केली जाणार आहे. सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. त्या ठिकाणी आपण तो पाहू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अनुसूचित क्षेत्रातील म्हणजेच पेसा 17 संवर्गातील सरळ सेवेचे जे पदे मानधन तत्वावर भरण्यात आलेले आहेत ते नक्की किती कालावधीसाठी असणार आहे, त्यानंतर पुन्हा कशा प्रकारे भरती केली जाणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह आणि नवीन अपडेटसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.